तुम्ही धुळ्यातील लळिंगच्या जंगलामध्ये कधी गेलायत का? तर आज मी चालले, आज माझ्या गाण्याचं शूटिंग होतं आणि या घनदाट जंगलामध्ये मी चालले गाण्याच्या शूटिंगसाठी. धुळे नाशिक महामार्गावरील लळिंग किल्ल्यावरील जंगल हे अतिशय सुंदर, घनदाट आणि बघण्यासारखे आहे. या जंगलात वाघ, बिबट्या, कोल्हे, लांडगे यासारखे जंगली प्राणी असल्यामुळे काही भागात जाण्यास मनाई आहे. मी आणि माझी टीम या ठिकाणी आम्ही माझ्या अल्बम सॉन्गच्या शूटिंगसाठी आलेलो होतो आणि यापूर्वीसुद्धा आम्ही एक हॉरर फिल्मचं शूटिंग इकडे केलं होतं. तर खूप सुंदर लोकेशन आहे, त्यामुळे मला हे खूपच आवडतं आणि यावेळेससुद्धा आम्ही हेच लोकेशन चूज केलं आहे. तर इकडे श्री गणेशाने आमच्या शूटिंगची सुरुवात झालेली आहे.
हॅलो, कॅमेरावर ते हे आलेलं आहे वाटतं.
हे आमचे डिरेक्टर, DOP आणि फायनान्सर आहेत, प्रोड्युसर.
त्यांची बॅग
आली का तू इकडे? पहिले इकडे जाऊ नका.
या लोकेशनला माझ्या हिंदी मूवीचं शूट झालं आहे, जर्नी the mystery. आणि इथे हाच तो प्लेस, खूप सुंदर ठिकाण आहे बघा. गाईज, मला पाण्याची खूप भीती वाटते. मी शक्यतो पाण्यात कधी जात नाही डीपली, पण या ठिकाणी मला पाण्यात जावं लागलं, कारण आमच्या डिरेक्टर सरांची रिक्वायरमेंट होती की मी पाण्यात उतरावं आणि मी एवढ्या खोल पाण्यामध्ये उतरले, पूर्ण मी बुडाले त्यामध्ये. आणि खाली बघा, अख्खं शेवाळ दिसतंय, खाली अख्खं शेवाळ होतं आणि मला खूप थंडी वाजत होती पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे, तरीसुद्धा मी या पाण्यामध्ये उतरले. आणि फक्त एक वीक झाला आहे मी हेअर स्मूथनिंग केलेली आहे. त्यानंतर या पाण्यात गेल्यावर माझ्या केसांची वाट लागली आहे. माझ्या केसांमध्ये शेवाळ घुसलेलं, माझ्या संपूर्ण अंगाला शेवाळ चिकटलं, तरीसुद्धा मी विचार न करता या पाण्यामध्ये गेले. तसेच शूटिंग बघण्यासाठी इकडे बराच क्राऊड जमा झाला होता. तर हे आमच्या सेकंड डेचं शूट होतं. दुसऱ्या दिवशी पाऊस जास्त झाल्यामुळे धबधब्याचं पाणी वाढलं होतं आणि पाऊस पडत असल्यामुळे आम्हाला थोडासा मध्ये स्टॉप घ्यावा लागला आणि दोनच छत्र्या असल्यामुळे आम्हाला खूप ॲडजस्टमेंटसुद्धा करावी लागली.
पाऊस येतोय खूप, आमचं शूट थांबलंय. अरे, व्हिडिओ येतोय हा वाटतं.
कर मग, चल.
फायनली आमचं पॅकअप झालं. 5 वाजले होते संध्याकाळचे, पण असं वाटत होतं की 6-7 वाजले. अंधार पडला होता, कारण वातावरण बघा, ढग आलेले होते आणि पावसाचं वातावरण होतं खूप. त्यामुळे आम्ही इकडनं खूप लवकर निघालेलो की वाटेत पाऊस नको लागायला. आणि ज्या गोष्टीची भीती होती नेमकं तेच झालं. आम्ही जस्ट जंगलातून बाहेर आलो आणि खूप पाऊस यायला लागला. आम्ही खूप भिजलो, कारण या दिवशी आमच्याकडे एकच छत्री होती. आम्ही कसं तरी ॲडजस्ट केलं, कॅमेरा भिजायला नको म्हणून आम्ही छत्रीमध्ये खूप ॲडजस्ट केलं. त्या दिवशी धुळ्यात मुसळधार पाऊस चालू होता. पाऊस थांबायचं काही नावच घेत नव्हता. आम्ही वाट बघत होतो कधी पाऊस थांबेल आणि आम्ही घरी जाऊ, पण जाताना आम्ही खूप भिजलो.